नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडच्या पार्ट 1 भागामध्ये बघूयात की नैना आणि ज्या मुलासोबत तिचे फोटोशूट केलेले असतात त्याचेसुद्धा पोस्टर बाहेर लावलेले असते आणि कला आणि अद्वैत एकमेकांबरोबर जे फोटोशूट केलेले असते तर ते पोस्टरसुद्धा तेथे लावलेले असते. तर सर्वजण घरातील बाहेर येतात. नैनाचे त्या परक्या मुलासोबत असलेले ते एकत्र फोटो बघून आबा आणि घरातील सर्वांना तर धक्काच बसतो. आबा इतके भडकतात आणि जोराने नैना असे ओरडतात. नैनाला असे वाटते की नैना खूपच खुश होते आणि म्हणते की आबा कसे वाटले पोस्टर? तेव्हा लगेच आबा रागाने म्हणतात, हे सर्व काय आहे नैना? तर नैना काही उत्तर देत नाही. राहुल आणि रोहिणी मात्र यांना हे सर्व बघून खूप आनंद होत असतो. तर नैना म्हणते की आबा, तेव्हा आबा रागाने म्हणतात की तुला जे काही बोलायचे असेल ते घरात बोलायचे, इथे तमाशा नको असे बोलून आबा हे तावतावाने आतमध्ये निघून जातात. तर नैना म्हणते की आबा आबा, आणि घरातील सर्वजण आबा मागे घरात येतात. घरात आल्यानंतर नैना म्हणते की आबा, तर आबा म्हणते की एकदम गप, काय केले हे सर्व तू, काय ग स्वतःला काय समजते, असे उधळवणी वागण्यासाठी तुला लाज कशी वाटली नाही? तेव्हा नैना म्हणते की आबा हे पहा, मी काही चुकीचं केलेले नाही. तर आबा म्हणतात की काय, मी काही चुकीचं केलेलं नाही, हे असे बोलवते तरी कसे तुला? तर नैना म्हणते की हो ना, बोलवते मला, कारण मी काही चुकीचे केलेलेच नाही, उलट मला माझा खूप अभिमान वाटतो. आणि घरातील सर्वांना म्हणते की तुम्हाला सर्वांना सुद्धा माझा अभिमान वाटायला हवा. आणि आबांना म्हणते की एका शब्दाने सुद्धा तुम्ही माझे कौतुक केले नाही आणि कौतुक तर खूपच लांब राहिले, तुम्ही तर माझ्यावर ओरडतात. तर कलाला नैनाचा हा उद्धटपणा बघून खूप राग येतो. कला लगेच नैनाला म्हणते की ताई गप्प राहा, आजोबांशी तू कशी बोलतेस, त्यामुळे गप्प बस. तर नैना लगेच म्हणते की तूच गप्प बस, सतत आपले पुढे पुढे करायचे असते. आणि आबांना म्हणते की आबा, एक्झॅक्टली 5 मिनिटापूर्वी हिचा आणि हिच्या नवऱ्याचा जाहिरातीत फोटो छापून आला, म्हणून तुम्ही तर त्यांचे तोंड भरून कौतुक केले, मी असे काय वेगळे केले? आणि तुम्हाला जर माझा फोटो छापून आला असेल तर प्रॉब्लेम असेल तर मग या दोघांचा सुद्धा पेपरमध्ये फोटो छापून आला, मग मी एकटीनेच असे काय केले, तुम्ही माझ्यावरच इतका राग का काढता? आबा म्हणतात की हे बघ, तुझ्या प्रश्नामध्ये तुझे उत्तर आहे, हे बघ कलाचा फोटो तिच्या नवऱ्यासोबत पेपरमध्ये छापून आला, किती घरंदाज जोडी दिसते ती, आपल्या घराण्याला अभिमान वाटेन असा फोटो आहे त्या दोघांचा. आणि हे सर्व करण्या अगोदर कलाने माझी परवानगी घेतली होती, तेथे काय होईल कसे होणार हे सर्व तिने मला अगोदरच सांगितले होते आणि आपल्या घरचेच दागिने असून त्याचा गैरफायदा सुद्धा तिने घेतलेला नाही. आणि तू एका परपुरुषाबरोबर आपल्या घराला शोभणार नाही असे काम केलेत, तसे कपडे घालून तू फोटो काढलेत, तुझ्या या फोटोमुळे चांदेकरांची किती बेआबरू होणार आहे हे तुझ्या लक्षात येते का? तेव्हा नैना म्हणते की हे बघा आबा, मी फक्त फोटो काढण्यासाठी त्या मॉडेल शेजारी उभी होते आणि मॉडेलला जसे प्रॉडक्ट असेल तशी ऍड करावी लागते. उद्या जर एखादी साडीची जाहिरात असेल तर कोणी फ्रॉक घालून ती जाहिरात करू शकत तर नाही ना, साडीच नेसावी लागेल, मग तसेच आहे हे सर्व. तेव्हा आबा लगेच रोहिणीला विचारतात की रोहिणी, तुला हे माहिती होते की तुझी ही सून असे काही करणार आहे ते. तेव्हा रोहिणी म्हणते की नाही डॅड, मला याबद्दल काही माहिती नव्हतेच. मी अगोदरच तुम्हाला सांगितले होते की ही मुलगी आपल्या घराण्याला नाही शोभत. त्यावेळी तर तुम्ही कोणीच माझे ऐकले नाही आणि तिने आता ते सिद्ध सुद्धा करून दाखवले. आबा म्हणतात की हो, अगदी खरे आहे. आणि नैनाला म्हणतात की नैना, हे सर्व करण्या अगोदर तू एकदा घरच्यांना विचारायला हवे होते. अख्ख्या कोल्हापूरमध्ये नाही तर अख्ख्या पंचक्रोशीत आपलं नाव आहे आणि ते नाव आज तू धुळीस मिळवले आणि आपल्या कलेक्शनचा इतका सुंदर ब्रँड तो आपण सादर केला आणि तू तर काय कोणाचे दुसऱ्याचेच दागिने घालून, कपडे घालून फोटोशूट करते आणि आपल्या ब्रँडच्या तू विरोधात उभी राहिली आणि ती सुद्धा अशी. शी, मला लाज वाटते तुझी. आणि त्यामुळे काय होईल याची कल्पना तरी वाटते का तुला? त्यामुळे आपल्या घराण्याला काळीमा लागणार आहे. चांदेकर घराण्यातील सून हे असे कपडे घालून फोटो काढते आणि घरातील कुणालाच माहिती नाही. खरंच किती लाजिरवाणी गोष्ट आहे ही. तेव्हा अद्वैत लगेच रागाने आनंदला आवाज देतो आणि ताबडतोब बाहेर जाऊन नैनाचे जे बॅनर्स आहे बाहेर लावलेले ते काढून फाडून टाकण्यासाठी सांगतो. आनंद ठीक आहे बोलून बाहेर जातो. नैनाला खूप राग येतो. तेव्हा अद्वैत आबांना म्हणतो की आबा, तुम्ही काळजी करू नका, मी पाहतो की काय करायचे ते. तेव्हा रोहिणी म्हणते की अरे अद्वैत, काय करणार तू? हिचे होर्डिंग सर्व कोल्हापूरमध्ये लागले असतील, ते सगळं सर्व तू काढणार का? तर अद्वैत म्हणतो की आत्या, मी ब्रँड मॅनेजरला सांगून ते कॅम्पेन मागे घ्यायला मी नक्की सांगू शकतो. तेव्हा रोहिणी म्हणते की तोपर्यंत ती हजारो लोकांनी ॲड बघितलेली सुद्धा असेल, मग त्याचे काय? तर लगेच नैना म्हणते की एक मिनिट, ते माझे फोटो आहे, माझी ॲड आहे, या सर्वाशी तुझा काय संबंध? आणि मुळात माझी परमिशन घेतल्याशिवाय ती कॅम्पेन मागे घेण्यासाठी सांगणारा तू कोण आहे? तुम्हाला सर्वांना कल्पना तरी आहे का ह्या फोटोशूटसाठी मी किती कष्ट घेतले ते? त्यामुळे अशा फालतू कारणामुळे मी माझे फोटो मागे घेऊ शकणार नाही आणि माझे कष्ट वाया घालून देणार नाही. नैनाचे ते बोलणे ऐकून घरातील सर्वांना आणखी नैनाचा राग येतो. राहुल आणि रोहिणी मात्र खुश होतात आणि एकमेकांकडे बघतात. तेव्हा नैना म्हणते की मी जे काही केलेले आहे त्यात मला कसला कमीपणा नाही वाटत. आणि तेवढ्यात वॉचमन आतमध्ये येतात आणि सर्वांना सांगतात की बाहेर सर्व पत्रकार गोळा झालेत, त्यांना तुमच्याशी काहीतरी बोलायचे. तेव्हा बाहेर सर्व पत्रकारांची घाई चाललेली असते, त्यांना आतमध्ये सर्वांसमोर बोलायला जायचे असते. तर आनंद त्यांना थांबवत असतो. तेवढ्यात घरातील सर्वजण बाहेर येतात. बाहेर मीडिया बघून तर नैना खूपच खुश होते आणि सर्व मीडिया हे त्यांचे फोटो काढत कॅमेरे त्यांच्यासमोर धरतात. तर त्यातील एक मीडियावाली मुलगी म्हणते की नैना चांदेकर, आम्हाला तुमच्याशी बोलायचे. नैना तर अगदी खुश होऊन तयारच असते. तेव्हा त्यातील एक मुलगा विचारतो की नैना मॅडम, आम्हाला सांगा की तुम्ही मॉडेलिंग केव्हा सुरू केलीत आणि लग्ना अगोदर तुम्ही काय करत होतात? लग्नानंतर सुद्धा अगोदर सुद्धा तुम्ही मॉडेलिंगच करत होतात का? तेव्हा नैना म्हणते की हो. लगेच त्यातील दुसरी मुलगी प्रश्न विचारते की मॅडम, तुम्ही त्यातील जी ॲड केली तुम्हाला ती कशी मिळाली, लुक फेस देऊन की तुमच्या फॅमिलीच्या नावाने? नैना मात्र खुश होऊन म्हणते की एक मिनिट, तुम्हाला सर्व तुमच्या प्रश्नाची उत्तरं मिळतील, पण तुम्ही चांदेकरांच्या घरी आलेले आहात, त्यामुळे अगोदर आपण शांतपणे बसूयात आणि मग प्रश्न उत्तर करूयात. तेव्हा नैना लगेच आनंद आणि जग्गू यांना सोफा आणण्यासाठी सांगते.
आनंद जग्गू लगेच आतमध्ये जातात तर नैना अगदी खुश होत असते आणि हे सर्व बघून राहुल मात्र रोहिणीला म्हणतो की मम्मा, मी तुला म्हटलंच होतं की फटाक्यावर फटाके, परंतु मी तर फक्त एक फटाका नाही तर मी अख्खी माळ लावली. की फटाक्याची माळ तर दिसतेच छान, परंतु आता ती एका धमाक्यात फुटली पाहिजे, मग तरच मज्जा येईल. तेव्हा राहुल म्हणतो की हो, नक्की फुटेल. ती नैना आहे, स्वतःच्या हातात फटाका घेऊन स्वतःच वात पेटवेल, बघतच राहतो. आणि तेवढ्यात आनंद जग्गू सोफ्याची अरेंजमेंट करतात. तर नैना लगेच आबांना म्हणतात की आबा या बसा. आणि आबांना म्हणते की आबा हे सर्व प्रेस कॉन्फरन्ससाठी आले, मग तुम्ही तर असायलाच हवे, त्यामुळे प्लीज तुम्ही या बसण्यासाठी. कलाला मात्र रैनाचा खूपच राग येत असतो. तर मीडियावाले आबांना म्हणतात की आबासाहेब, आम्हाला तुम्हाला सुद्धा काही प्रश्न विचारायचेत, त्यामुळे प्लीज तुम्ही सुद्धा खाली बसा. तर आबा लगेच सोफ्यावर येऊन बसतात आणि नैना सुद्धा आबांच्या शेजारीच खुर्चीवर बसते. तर लगेच नैना मीडिया त्यांना म्हणते की तुम्हाला हवे ते प्रश्न आता तुम्ही विचारू शकता. आणि त्यातील ताईंना विचारते की ताई, तुम्ही काय विचारत होतात? तेव्हा ते मीडियावाले लगेच नैना आणि आबांसमोर जे बाहेर पोस्टर लावलेले असतात नैना आणि त्या परक्या मुलासोबतचे तिचे फोटोचा आणि इकडे कला आणि अद्वैत हे फोटो त्यांच्यासमोर धरतात. आणि त्यातील ताई विचारते की चांदेकरांचे घर आहे त्यांच्या उद्योगाच्या यशाच्या, कुटुंबाचे संस्कार आणि आबासाहेबांचे तत्व यासाठी प्रसिद्ध आहे. मग नैना राहुल चांदेकर, तुम्ही चांदेकर घराण्यातील सून असून सुद्धा असे फोटोशूट कसे केले? तेव्हा नैना म्हणते की हो, खरंच हा खूप मस्त प्रश्न आहे आणि लहानपणापासूनच मला मॉडेलिंग करायची खूप हौस होती आणि ती संधी मला चालून आली आणि त्या संधीचा मी फायदा करून सुद्धा घेतला आणि त्या संधीचे मी सोने सुद्धा केले. तेव्हा त्यातील सर विचारतात की मॅडम, आणखीन एक प्रश्न की चांदेकरांच्या ज्वेलरचं विश्वातील सर्वात मोठे नाव आणि असे असून सुद्धा तुम्ही दुसऱ्या ब्रँडच्या दागिन्यांची जाहिरात केली, म्हणजे तुम्हाला घरातल्यांनी विरोध नाही केला का हे सर्व करताना? तेव्हा नैना म्हणते की हा प्रश्न सुद्धा खूप छान आहे, पण यालाच प्रोफेशनलिझम असे म्हणतात. मी कायमच माझं पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ वेगळे ठेवले आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर एखादी गोष्ट आवडत असेल मग त्यात घरच्यांचा विरोधाचा प्रश्नच कुठे येतो? तेव्हा मीडियावाले विचारतात की म्हणजे आबासाहेब चांदेकर यांनी आपली तत्व बाजूला ठेवली असे म्हणण्यामध्ये काही हरकत नाही ना? आबा मात्र काही उत्तर देत नाही. तर त्यातील ताई विचारतात की अहो, तुमच्या स्वतःच्या ब्रँडमध्ये कला चांदेकर आणि अद्वैत चांदेकर पारंपरिक साजे तुमच्या परंपरेला साजेल असे दिसतात, मग तुम्ही नैना चांदेकरला बाहेर जाहिरात करण्यासाठी का लावली? त्यातील दुसरा माणूस विचारतो की मग तुम्हाला असे नाही वाटत का त्यांच्या ह्या जाहिरातीमुळे तुमच्या इतके वर्ष जपलेल्या इमेजला तडा जाईल ते? आबा मात्र काही उत्तर देत नाही. तर मीडियावाले विचारतात की आबासाहेब, तुम्ही गप्प का? काहीतरी प्लीज उत्तर द्या. नाही म्हणजे तुमच्यामुळेच हे तरुण पिढीवर चुकीचे आदर्श घातले जाते असे वाटत नाही का तुम्हाला? त्यात नैनाजी यांनी बोल्ड कपडे घालून पर पुरुषासोबत जी पोज दिली ते तुम्हाला चालले का? त्यातील ताई म्हणते की तुमच्या तत्वांना आजही आदर्श मानले जाते, मग आबासाहेब तुम्ही तुमची तत्व इतक्या सहजपणे कशी मोडू शकतात?
आणि नेमकं झाले काय तुमच्या त्या सामाजिक भानाचं काही नुसत्या गप्पा होत्या? तर कलाला हे सर्व ऐकून खूप राग येतो. कला लगेच म्हणते की थांबा आणि मीडियावाल्यांना म्हणते की तुम्हाला कळते का तुम्ही काय म्हणता? तर मीडियावाले म्हणतात की अहो मॅडम, आम्ही फक्त आम्हाला पडलेले प्रश्नच विचारतो, हेच आमचे काम आहे आणि जर तुमच्याकडे उत्तर असतील तर द्या मग उत्तर. कला म्हणते की हो ना, तुम्हाला उत्तरच हवे तर उत्तर ऐका मग. आणि कला सांगते की तुम्ही आमच्या आजोबांना मानाने आबासाहेब चांदेकर म्हणता हो ना, मग मी तुम्हाला सांगते की तुम्ही या प्रकारासाठी आबासाहेब चांदेकर यांना जबाबदार ठरू शकत नाही. त्यांचे संस्कार, त्यांची तत्व ही तेव्हाही होती आणि आज सुद्धा आहेत आणि भविष्यात सुद्धा ते म्हणजे व्यवस्थित राहतील. आबासाहेबांचा आदर्शवाद हा हा चांदेकरांच्या सोन्याइतकाच अस्सल आहे. आम्ही घडवलेले हे दागिने अनेक कुटुंबात परंपरागत जपले जातात, ते केवळ आमच्यावरच्या विश्वासाने. विश्वासाची मुळं रुजवली जातात ते केवळ आबामुळे. त्यामुळे तुम्ही थेट त्यांच्यावर बोट उचलून असे आरोप कसे करू शकता? तेव्हा मीडियातील एक माणूस म्हणतो की कारण हे समोर दिसते म्हणून आम्ही हे सर्व प्रश्न तुम्हाला विचारलेत. कला म्हणते की हो बरोबर आहे, तुम्ही तुमचे काम करता, प्रश्न विचारणे हा तुमचा हक्क आहे, पण त्याचबरोबर घटनेचा अभ्याससुद्धा करणे हे सुद्धा गरजेचेच आहे ना? एखाद्या भक्कम भीतीप्रमाणे आबासाहेबांनी आपल्या कुटुंबाला जोडणाऱ्या आबासाहेबांना त्यांच्या संस्कारावर असे गंभीर आरोप करणाऱ्या अगोदर कारण काय आहे ते जाणून घ्यावे नाही वाटले का? आणि हे बघा, एक सुजाण पत्रकार म्हणून हे सुद्धा तुमचं कर्तव्य आहे हो ना? तुम्ही जर अभ्यास केला नसेल तर मी तुम्हाला सांगते, हा प्रश्न आमच्या घरातील आहे, त्यामुळे बाहेरच्या कुणालाही आमच्या या प्रश्नामध्ये डोकावण्याचा काही अधिकार नाही. आणि दुसरा मुद्दा हा की कुणाच्या कपड्यावरून आपण त्यांचे संस्कार नाही जाणून घेऊ शकत. आमच्या घरात म्हणजे चांदेकरांच्या घरात सुनांना पूर्णपणे मोकळीक आहे. मग त्या स्वातंत्र्याचा फायदा करून घ्यायचा की गैरफायदा करायचा हे सुनांनी त्यांचे ते ठरवायचे. नैनाताई आणि आम्ही जे फोटोशूट करून घेतले त्याबद्दलचे प्रश्न तुम्ही आम्हाला विचारायला हवेत. त्याच्याशी आजोबांचा संबंध जोडून त्याची ब्रेकिंग न्यूज करून करण्यामध्ये काहीच अर्थ नाही आणि त्यात चूक असेल तर ती चूक करण्याची पूर्णतः जबाबदारी त्या व्यक्तीची असेल. तेव्हा नैना म्हणते की एक मिनिट कला, तू हे सर्व मला उद्देशून बोलते ना? आणि मीडियावाल्यांना सांगते की मी फोटोशूट करून काही चुकीचे केले तर नाही आणि मुळात माझ्याकडे टॅलेंट असेल तर मग मी स्वतःवर इतकी सर्व बंधने का घालून घ्यायची? तेव्हा कला म्हणते की हे बघ नैनाताई, मला तुझ्याशी एक मिनिट बोलायचे, तू एक मिनिट घरात मध्ये येशील का? तेव्हा नैना म्हणते की अगं पण सर्व पत्रकार आले तर. कला म्हणते की चल ना, आणि तिच्या हाताला धरून कला ही नैनाला आतमध्ये घेऊन जाते. कलाने इतका रागाने हात धरलेला असतो तर नैना म्हणते की कला माझा हात सोड, कला माझा हात सोड. तर घरात आल्यानंतर कला रागाने नैनाचा हात सोडून देते. तेव्हा नैनाला सुद्धा खूप राग येतो आणि नैना रागाने म्हणते की तू आज असा हात माझा धरू शकत नाही आणि जे असे शहाणपणाचे वागणं तुझं चालू आहे ना ते ताबडतोब बंद कर.
तेव्हा कला म्हणते की नैनाताई, तू जे काही वागते ना त्यापुढे हे काहीच नाही. तर नैना म्हणते की गप्प बस, सतत आपल्या पुढे पुढे करायचे असते. बाहेर पत्रकार माझ्याशी बोलायला आले असतील आणि त्यांच्यासमोर तू माझाच अपमान केला आणि मला आतमध्ये घेऊन का आले असतील, समजते काय ग तू स्वतःला? तेव्हा कला म्हणते की हे बघ, तुझ्या ह्या वागण्यामुळे मला इतका राग येतो तुझा की सतत तू सर्वजण तुझ्या पुढे पुढे करत असतात, सुद्धा तुला सगळ्यांना स्वतःपुढे नाचवायचे असते. दुसऱ्याच्या मनाचा, इभ्रतीचा, वयाचा, इज्जतीचा, आनंदाचा कसला तरी विचार करायला तू शिक. जे काही वागते ना ते वागताना जरा जगाची नाही तर मनाची सुद्धा लाज वाटली नाही का? आपण आपल्या नावापुढे आता चांदेकर आडनाव लावतो, त्यामुळे कसेही वागताना चांदेकरांची बदनामी होत आहे याचा विचार करायला नको का? मग स्वतःला कोण समजते का तू? येथे घरात सर्वजण तुझे ऐकून घेतात, मोकळीक देतात, याचा अर्थ तू वाटेल तशी वागशील ते मी खपून घेणार नाही. तर नैनाला खूप राग येतो आणि कलाला म्हणते की तू खपून घेणार नाही मग कोण आहेस ग तू? तर कला म्हणते की मी या घरची मोठी सून आहे. नैनाला मात्र हसू येते आणि ती कलाला म्हणते की तू आणि सून, कसली सून? जिला लग्न करून घरात आणले आणि नवऱ्याने तिला बायको म्हणून स्वीकारले नाही, सासूने सून म्हणून स्वीकारले नाही, अशी सून. ते ऐकून कलाला आणखीन राग येतो आणि ती जोराने नैनावर ताई असे ओरडते. तर कला नैना म्हणते मला हा जो काही मान मिळाला त्याचा तू गैरफायदा घेऊ नको आणि तुला हा इकडे जो काही मान मिळतो त्यामुळे जरा जास्त तोंड तू चालू नकोस. एक दिवस तू याच तोंडावर पडशील आणि कायमची तुझी बोलती बंद होईल. कला म्हणते की वाटेल तसे तू बोलू शकत नाही. नैना म्हणते की तुला काय वाटले की तू बोलते म्हणून मी दबून राहीन? तुला माहिती नसेल मग मी एक गोष्ट आज तुला सांगते की तू इकडच्या लोकांची इतके पुढे पुढे करत असते, त्यांचे आणि तुझे हे सर्व काम फुकटात होतात म्हणून तुला थोडाफार भाव देतात आणि अर्थात तुला हे करणं गरजेचंच आहे, कारण तू हे सर्व जर केले नाही तर तुला आत्ता जेवढा भाव देतात तेवढा सुद्धा मिळणार नाही. म्हणून तू चांदेकरांची सून आहे या भ्रमात तू राहू नकोस. आणि आतापर्यंत तू अडगळीच्या खोलीत राहत होती. अडगळीच्या खोलीमध्ये काय असते माहिती आहे का? या घरातील लोकांना जी गोष्ट अडगळ वाटते ना ती गोष्ट तिकडे असते. आत्ता काही कारणाने तू बाहेर आली नाही तर तिथेच पडलेली असती. आणि एक गोष्ट लक्षात ठेव की जोपर्यंत अद्वैत तुला बायको म्हणून स्वीकारत नाही तोपर्यंत या घरात तुला कुठलीही किंमत नाही. तर नैनाचे हे बोलणे ऐकून कलाला खूप वाईट वाटते आणि तिच्या डोळ्यामध्ये खूप पाणी येते. तरी सुद्धा कला म्हणते की अगं ताई, तू कशी वागते याची कल्पना तरी आहे का तुला? तेव्हा नैना म्हणते की हे बघ कला, मी सारखं सारखं तुला तेच सांगू का? समजून घे की मी काहीही करू शकते, काहीही. मला तुझ्यासारखी परमिशन घ्यायची आणि या घरातील लोकांची 10 काम करून, स्वयंपाक करून आणि माझा स्वयंपाक छान झाला अशी कोणी शाबासकी देईल का याच्याकडे डोळे लावून बसण्याची काही गरज नाही, कारण मी या घराची सर्व खरी मालकीन आहे. तू तर चुकून या घरात आली, या घरात तू कुणालाच नको होती. इकडे कुणाच्याही मनामध्ये तू या घरची सून म्हणून आणण्याचा विचारच नव्हता. जरा आठव, तेव्हा तर तू सर्वांच्या डोळ्यासमोर सुद्धा नको होती आणि तेव्हाही मी त्यांना सून म्हणून हवी होते. याचे सोपे कारण म्हणून आपले ज्याच्याशी लग्न होणार होणार असते त्याला आपण हवेसे असतो, तेव्हा आपल्याला मान मिळतो आणि तेव्हा सुद्धा मी या घरातील सर्वांना सून म्हणून हवी होते आणि आता सुद्धा मला माझ्या नवऱ्याने स्वतःहून स्वीकारले. आणि त्याच वेळेस घरातील सर्वजण आतमध्ये येतात. हे सर्व ऐकून तर अद्वैतला खूप राग येतो, मात्र कला खूप रडत असते. तर आबा जोराने नैनावर ओरडतात की नैना, एक शब्द सुद्धा बोलू नको, तू फक्त येथे उभी आहे ना ते केवळ फक्त आमच्या घरच्या लक्ष्मीमुळे. अगं तुझ्यामुळे तिने आपले सर्व स्वप्न बाजूला ठेवले आणि बोहल्यावर उभी राहिली. माझ्या शब्दाला मान देऊन अद्वैत आणि कला हे एकमेकांशी लग्न करण्यासाठी तयार झालेत. अजून एक गोष्ट की त्या मंडपामध्ये आम्ही यांचे लग्न ठरवले नव्हते, त्यांच्या गाठी ह्या आधीच वरती ठरलेल्या होत्या, त्यामुळे काही झाले असते तरी अद्वैतची बायको कला म्हणूनच या घरात येणार होती. कला मात्र खूप रडत असते आणि अद्वैत तिच्याकडे बघत असतो. आबा म्हणतात की नैना, कला सुद्धा या घरची सून आहे आणि तू सुद्धा या घरची सून आहे, कला तुझी धाकली बहीण आहे, पण एक गोष्ट सांगतो तुला की तिच्या नकाशी सुद्धा सर नाही तुला. नैनाला खूपच राग येतो आणि ती लगेच आबांना म्हणते की हिच्याशी माझी तुलना करूच नको. तर आबा म्हणतात की नाही करत, कारण कलाशी तुझी तुलना होऊ शकत नाही. आज इथे तू सन्मानाने उभी आहेस ना ते सुद्धा कलामुळेच. खरं तर तू हिचे पाय धरायला हवेत. तुझ्यावर कोणताही राग न ठेवता तुझे लग्न या पोराशी लावण्याचा हिने प्रयत्न केला. तू तिला आठवण्यासाठी सांगते, मग मीच तुला आठवण करून देतो. कला या घरातील म्हणजे माप ओलांडून लक्ष्मीच्या पावलांनी या घरात आली आणि तिचा हात धरून तू या घरात आली आणि त्याच वेळेस कलाने तुझा हात धरला नसता तर काय झाले असते. या सर्वाची मला तुला आठवण करून द्यायची नव्हती, पण तूच मला बोलण्यासाठी भाग पडले. ही आमची मोठी सूनबाई, हिला घराची अब्रू जाऊ नये, घरातील मर्यादांचे पालन व्हावे म्हणून नेहमी ती झटत असते. तू तर काय केलेस, तू या घराची आबरू वेशीवर टांगून आलीस. इतक्या दिवस तू या घरामध्ये पोटोशी आहे म्हणून तुझे सर्व मी ऐकून घेतले, तुला या घरामध्ये ठेवले, पण आता नाही. आता तू तर सर्व मर्यादा ह्या ओलांडल्यास. तर नैनाला आणखीन राग येतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे महा एपिसोडच्या पार्ट 2 भागामध्ये बघूयात. धन्यवाद.